Shirpur शहरात श्री नथुसिंग बाबा संस्थापित आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौरा मंडळाच्या वतीने भव्य अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या भक्तिभावात सुरू आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या या सप्ताहासाठी शिरपूर तालुक्यासह परिसरातील हजारो भाविक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. दरवर्षी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौरा आयोजित केला जातो. यावर्षी धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्याला हा मान मिळाला असून त्यामुळे संपूर्ण तालुक्यात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी आळंदी येथील तीस ते पस्तीस हभप महाराज सेवा देत आहेत. दररोज पहाटे काकडा भजन, सकाळी कीर्तन, दुपारी प्रवचन तर सायंकाळी हरिपाठ व कीर्तन सेवा सुरू आहे. तसेच या आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौऱ्यासाठी तालुक्यातील भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर मदतकार्य केले जात आहे. रोज येथे महाप्रसाद सेवा सुरू असून विविध पद्धतीने भोजन व्यवस्थेची उत्तम सोय करण्यात आली आहे. अखंड हरिनाम सप्ताहामुळे शिरपूर शहरात सध्या भक्ती, अध्यात्म आणि सेवाभावाचे वातावरण अनुभवायला मिळत आहे.
या भारतवर्षामध्ये अनेक संप्रदाय आहेत, पण सर्वात श्रेष्ठ असलेला वारकरी संप्रदाय आहे. गेल्या साडेसातशे वर्षापासून या वारकरी संप्रदायाचं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कार्य चालू आहे. याचं मुख्य कार्य जर काय असेल तर भजन कीर्तनाच्या द्वारा समाज प्रबोधन व्हावं हाच एक मुख्य उद्देश आहे, जेणेकरून जनता ही दुर्व्यसनापासून परावृत्त करून सन्मार्गाला कशी लागेल हा एक आमच्या सद्गुरू जोग महाराजांचा मूळ उद्देश आहे. जोग महाराजांच्या नंतर बंकटस्वामी महाराज, मामासाहेब दांडेकर आदी करून आणि त्यांच्या पश्चात श्रीगुरु विठ्ठल महाराज चौधरी, श्रीगुरु नथुसिंग बाबा यांनी हे महाराष्ट्रभर दौराया श्रीगु श्रीगुरु नथुसिंग बाबा संस्थापित आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौरा अशी या मंडळाची संज्ञा आहे. पण आम्ही त्याला थोडक्यात दौरा म्हणत असतो. आणि या दौऱ्यामध्ये डिसेंबर जानेवारी आळंदीची जवळपास पंचवीस तीस महाराज मंडळी अतिशय गुणवान असलेली सर्व मंडळी बरोबर असतात. आणि श्रीगुरु नथुसिंग बाबांनी एकोणावीसशे सत्तावन्न साली या दौऱ्याची संस्थापना केली आहे आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आमचा अव्याहतपणे चालू आहे. पुण्याला पहिला कार्यक्रम असतो. पुण्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, पार बुलढाणा, नागपूरपर्यंत जसं निमंत्रण येईल त्याप्रमाणे हा कार्यक्रम चालत असतो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर गावातून लोक वर्गणी कलेक्शन करतात, देणगी काही मंडळी देणगी देतात आणि त्याच्यावर अल्पदक्षिणा या मंडळींना दिल्या जाते. जी काही प्रबोधनकार मंडळी आहेत त्यांना थोडंसं मानधन दिलं जातं. आणि त्या कार्यक्रमासाठी येणारी जे काही भाविक मंडळी आहे, त्यांची भोजनाची व्यवस्था ग्रामस्थ मंडळी करत असतात. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आज हे आमच्या या दौरा मंडळाचं सत्तरावं वर्ष आहे. श्रीगुरु बाबांना जाऊन पंचवीस वर्ष झाले, पण कार्यक्रम आमचा जसाच्या तसा व्यवस्थितरित्या चालू आहे.